seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की जवळपास पश्चिम बंगाल आणि झारखंडच्या दरम्यान एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. स्कायमेटच्या नवीन मॅपनुसार आपण या ठिकाणी बघतो विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं आहे. थोडं विदर्भाच्या दक्षिणी भागात आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. 24 तारखेला थोडं कोकणाच्या दिशेने पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 25 तारखेला महाराष्ट्राच्या विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात पाऊस वाढेल. कोकणात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. विदर्भातही पावसात जोर राहील. स्कायमेटने देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात 26 तारखेला पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. 27ला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण असणार आहे. 28ला हलक्या स्वरूपात स्कायमेटने पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. मराठवाडा, विदर्भ आणि कोकण यामध्ये कोकणात हलक्या ते मध्यम सरी सातत्याने होत राहणार आहेत. आपण 23 तारखेला जर GFS मॉडेलचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रात कोकणात फक्त एखाद दुसऱ्या ठिकाणी मध्यम सरीची शक्यता आहे. 24 तारखेला विदर्भात आणि कोकणात पावसाचं प्रमाण निर्माण होऊ शकतं. 25 तारखेला देखील विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. 26ला मात्र विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल, कोकणात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. 27ला कोकणातली पावसाचं प्रमाण अधिक वाढेल. विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. 28 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे खास करून कोकणात अधिक पावसाचं प्रमाण आहे. मात्र सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची स्थानिक शक्यता आहे. 29 तारखेला GFSने पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढण्याचा अंदाज दिला आहे. विदर्भात कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आणि कोकणातही पावसाची शक्यता 30 तारखेला दाखवण्यात आली आहे. 31 तारखेला पावसाचं प्रमाण कमी होतं आहे महाराष्ट्रामध्ये. थोडं विदर्भ कोकण पावसाचं प्रमाण राहील. विदर्भ कोकण पावसाचं प्रमाण 1 सप्टेंबरलाही राहण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलचा आपण एकत्रित अंदाजाचा आढावा दररोज घेत असतो. त्यानुसार आपण बघतो की साधारणपणे कधी कधी हे 27 तारखेपर्यंत तर कधी 3-4 तारखेपर्यंत अंदाज दाखवत असतं. तर आपण बघतो की केवळ 28 तारखेपर्यंत हा अंदाज आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता वाढते आहे. या ठिकाणी आपण बघतो की मराठवाड्याच्या काही भागात आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात पावसाचं प्रमाण उद्या वाढू शकतं. 24ला मात्र महाराष्ट्रात केवळ उत्तर कोकणात पावसाची शक्यता आहे. 25पासून कोकणातील पावसाचं प्रमाण वाढेल. तसंच विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्र तुरळक पावसाची शक्यता वाढते. 26 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजेच मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 27 तारखेला विदर्भ, पूर्व मराठवाडा आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र आहे. 28 तारखेला विदर्भ, पूर्व मराठवाडा, दक्षिण कोकण पावसाची शक्यता आहे. ECMWF मॉडेलने मात्र महाराष्ट्रातील पावसाचं क्षेत्र 29ला कमी होईल आणि पूर्व विदर्भात ते राहील असा अंदाज दिला आहे. परंतु बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाची शक्यता निर्माण होते. 30 तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही, केवळ पूर्व विदर्भात पाऊस आहे. 31लाही फारसं पावसाळी वातावरण नाही आहे. 1 तारखेला उत्तर भारतामध्ये आणि मध्य भारतात पावसाची शक्यता आहे विदर्भासहित. 2 तारखेलाही विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात नाही. 3लाही विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात नाही आहे. 4ला थोडं बंगालच्या उपसागरात, मध्य भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढतंय. 5 तारखेला थोडं बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने आणि विदर्भात पुन्हा पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. मात्र एकूणच मोठी दीर्घ उघडीप महाराष्ट्रामध्ये मिळण्याची शक्यता आहे. आपण सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी 1001 हेक्टापास्कलचा कमी दाब तयार झाला आहे आणि ज्याला भारतीय हवामान खात्याने दर्जा दिला आहे. मात्र त्याहीपेक्षा महत्त्वाचा कमी दाब या ठिकाणी 1000 हेक्टापास्कलचा आहे. मात्र या ठिकाणी भारतीय हवामान खात्याने कुठल्याही प्रकारचा मार्क दिलेला नाही, कारण याला समुद्रातून येणारं बाष्प हे स्ट्रॉंग बनवतं आहे. परंतु या ठिकाणी अरबी समुद्रातून येत असलेल्या बाष्पाच्या आधारे हा कमी दाब देखील तीव्र होतोय. या दोन कमी दाबांमध्ये निर्माण होणारी ट्रफ ही उत्तर भारतात पाऊस वाढवणार आहे आणि या वाऱ्यांमुळे थोडं उत्तर महाराष्ट्र, नाशिक किंवा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाची शक्यता राहील.
आपण पुढील 15 दिवसाचा जेव्हा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा हवामानात एक बदल आपल्याला जाणवायला लागला आहे, तो म्हणजे कोकणातील पावसाचं प्रमाण हलकंसं कमी होऊ लागलं आहे. तर विदर्भातील पावसाचं प्रमाण म्हणजे अगदी या सर्व भागामधून पावसाचं प्रमाण हे वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे एकूणच विदर्भाचा आणि उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्याचा अधिक पावसाळी प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र पावसाचा फारसा प्रभाव राहणार नाही असं स्पष्ट दिसतंय. आपण दोन्हीही जेव्हा कमी दाबांकडे बघतो तेव्हा या दोन्ही कमी दाबांच्या दरम्यान कशा पद्धतीने वातावरण बदलतंय ते आपण या ठिकाणी बघू शकता. उद्या 23 तारखेला उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यात पावसाची शक्यता वाढते. 24 तारखेलाही राजस्थानकडे आणि उत्तर प्रदेशकडे असलेल्या कमी दाबाकडे जात असलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाची शक्यता राहणार आहे. 25 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. यामध्ये जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगरचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, शिवाय कोकणातही पावसाचा जोर वाढणार आहे 25 तारखेपासून. या मॉडेलने तरी महाराष्ट्रात मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता 26 तारखेला दाखवलेली आहे. बाकी कोणत्याही मॉडेलने जरी पावसाचा अंदाज दिला नसला तरी या मॉडेलने मात्र पावसाचा अंदाज दिलेला आहे. त्यामुळे दाखवला एवढ्या प्रमाणात पाऊस होईल असं वाटत नाही, परंतु पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये 26 तारखेला आहे. हे पावसाळी क्षेत्र रात्री उशिरापर्यंत असणार आहे आणि ते विदर्भापर्यंत पोहोचेल. 27 तारीख ही तशी गणेश चतुर्थीची तारीख आहे. गणपतीची स्थापना या दिवशी होणार आहे आणि महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस 27 तारखेला अपेक्षित आहे. 28लाही पावसाचं प्रमाण केवळ विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात अस्तित्वात राहील. कोकणातील पाऊसही कमी होऊ लागेल. आपल्याला सर्वांना माहिती आहे की 15 ऑगस्ट नंतर नारळी पौर्णिमेच्या दरम्यान एकदा नारळी पौर्णिमा झाली की कोकणातील पाऊस उघडतो असा संकेत आहे, परंतु यावेळेस मात्र उलटं झालं आणि कोकणामध्ये अतिवृष्टी झाली. आता मात्र कोकणातील पावसाचा जोर जो आहे तो 29 तारखेपासून कमी होणार आहे. मात्र आपण 29ला बघतो पूर्व विदर्भामध्ये मात्र किंवा विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यात मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे.
पूर्व विदर्भात मोठे पाऊस 30 तारखेलाही होणार आहेत. पूर्व विदर्भात 31 तारखेलाही पाऊस आहे. 1 तारखेला देखील पूर्व विदर्भाच्या खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पावसाची शक्यता राहणार आहे. विदर्भातील शेतकरी पावसाला कंटाळतील, परंतु 2 तारखेपासून पुढे विदर्भातील पावसाचा जोर ओसरणार आहे. विदर्भात 4 तारखेलाही पाऊस आहे. कोकणातही हलक्या सरी होऊ शकतात. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा काही भाग आणि कोकणात देखील 5 तारखेला पावसाची शक्यता आहे. त्यामुळे हे लांबचे अंदाज बदलतात, परंतु एकूणच आपण मुद्दाम दूरवरचे अंदाज देतो, कारण शेतकऱ्यांना त्यामुळे शेतीचं नियोजन करणं शक्य होतं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.